नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज 10 एप्रिल 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तूर बाजारभाव पहिली बाजार समिती पैठण, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 10,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,630 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आंबेजोगाई 8 क्विंटल आवक, कमीत कमी दर 11,050 रुपये, जास्तीत जास्त दर 11,350 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये. त्यानंतर पूर्णा, आवक आहे 10 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10,750 रुपये, कमीत कमी दर 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,605 रुपये. त्यानंतर शेवगाव, आवक आहे 175 क्विंटल, कमीत कमी दर 10,300 रुपये, जास्तीत जास्त दर 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,800 रुपये. त्यानंतर शेवगाव बोधेगाव, आवक आहे 40 क्विंटलची, कमीत कमी दर 10,200 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, जास्तीत जास्त दर 12,410 रुपये, कमीत कमी दर आहे 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,780 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 11,490 रुपये, कमीत कमी दर आहे 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,740 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती खामगाव, आवक आहे या ठिकाणी 200 क्विंटलची, कमीत कमी दर 10,300 रुपये, जास्तीत जास्त दर 11,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,810 रुपये, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि कमीत कमी दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो लातूर, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये, कमीत कमी दर आहे 10,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,340 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, कमीत कमी दर आहे 9,200 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम, कमीत कमी दर आहे 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमळनेर, कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 8,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7,380 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, कमीत कमी दर 9,430 रुपये, जास्तीत जास्त दर 12,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,740 रुपये. त्यानंतर दिग्रस, यवतमाळ जिल्हा, कमीत कमी दर आहे 10,850 रुपये, जास्तीत जास्त दर 11,600 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,210 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मुखेड, कमीत कमी दर आहे 10,700 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भंडारा, कमीत कमी दर 9,200 रुपये, जास्तीत जास्त दर 9,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,440 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर 10,400 रुपये, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,005 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर आहे 8,200 रुपये, जास्तीत जास्त दर 8,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते शेतकरी मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. तुरीच्या बाजारभावात जबरदस्त तेजी बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये काल बघायला मिळालेली आहे. अजूनही तूर बाजारात तेजी बाकी आहे असं बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर असेच नवनवीन हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.